नमस्कार मित्रांनो, आज चोराडे येथे bakasur पळताना पाहायला मिळाला. बऱ्याच दिवसांनी एक बैल आणि एक आदत मैदानात पळाला आणि त्याचा पहिरा होता महाराज.
मैं नहा.
त्यांनी सुंदररित्या गट पास केला आणि सेमीमध्ये प्रवेश केला.
तुला राग येवा तर तू जत जातर मैं नहा.
सेमी पण सुंदररित्या पळाले आणि फायनलमध्ये प्रवेश केला. पण bakasur आणि महाराज यांची गाडी कडेने लागली.
तुला राग येवा तर तू जत जातर मैं नहा.
पब्लिक साईड महाराज होता, तर गाडीला काही स्पीड कमी लागला
तुला राग येवा तर तू जत जातर मैं नहा.
आणि आपला सर्वांचा लाडका bakasur आणि महाराज हे आठ नंबरचे मानकरी झाले. असो, bakasur आणि महाराजला
तुला राग येवा तर तू जत जातर मैं नहा.
पुढील मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्वात आधी आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल.
तुला राग येवा तर तू जत जातर मैं नहा. तुला राग येवा तर तू जत जातर मैं नहा.
धन्यवाद.